नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर सध्या निवडणुकीचे वारे अगदी जोरात वाहत आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने मतदारापर्यंत पोहोचण्याचा आणि त्यांना आपल्या बाजूने ओढण्याचा जोरकस प्रयत्न करत आहे. मात्र मतदार हा नेमका कुणाच्या बाजूने कौल देतो हे या दिवसामध्ये तरी उमेदवाराच्या लक्षात येणं अशक्य आहे. मात्र आजचा हा व्हिडिओ कुणाच्या प्रचारार्थ किंवा निवडणुका आहेत हे सांगण्यासाठी नाही, तर आपल्या देशामध्ये महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये मतदान पार पडते आणि यामधील 2 टप्पे पूर्ण झालेले आहेत. मात्र यामध्ये प्रकर्षाने जाणवलेली एक गोष्ट ती म्हणजे मतांची टक्केवारी. काल वर्धा असेल, वाशिम असेल, परभणी असेल किंवा नांदेड असेल, या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक झाली, मतदान पार पडलं. मात्र या मतांची किंवा मतदान केलेल्या मतदारांची टक्केवारी जर पाहिली तर कुठं 51%, कुठं 52% आणि कुठं 53%. फार फार तर आपण एक सरासरी 55% आपण मतदान झालं असं गृहीत धरूयात. मग 45% मतदानाचं काय? अहो, हेच खरे 45% जे मतदार आहेत तेच खरं तर देशाचं सरकार योग्य निवडू शकतात आणि त्याचं कारणही तसंच आहे. कारण ज्या 55% मतदारांनी मतदान केलं ते पक्के कुठल्या ना कुठल्या विचारधारेशी किंवा पक्षाशी निगडीत आहेत. मात्र जे 45% मतदार आहेत ते ना कुठल्या पक्षाचे आहेत ना कुठल्या विचारधारेचे आहेत. मग पद्धतशीरपणे जाऊ द्या, आपल्याला काय करायचं, आपण नाही मतदान केलं तर काय फरक पडणार आहे, हा विचार घेऊन ते मतदान केंद्रापासून अलिप्त राहतात आणि सुट्टी दिवशी अगदी फिरायला सुद्धा जातात. खरं तर ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी जुने लोक आहेत, निरक्षर लोक आहेत, ते मतदान करतायत हे लक्षात घ्या. मतदान न करणाऱ्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण हे साक्षर लोकांचं आहे. कारण हे लोक जे काही जुने लोक आहेत ते गावातच असतात. गावामधले प्रतिनिधी त्यांना मतदान करायला भाग पाडतात, कुणी कंटाळा केला तरी. मात्र जे गाव सोडून जातात त्यांचं मात्र मतदानाचं अवघड होऊन जातं. मग जे 45% लोक मतदान करत नाहीत त्यांचा या सरकार स्थापनेमध्ये वाटा काय आणि मग त्यांनी नेमकं तक्रार काय करायची? हे सरकार चांगलं, ते सरकार चांगलं, या योजना चांगल्या किंवा त्या वाईट, असं कुठल्या तोंडाने म्हणायचं? त्यामुळे अनेक गोष्टी ह्या अनिवार्य झालेल्या आहेत. आणि खाजगीमध्ये बोलताना काही जे वैचारिक लोक आहेत ते सुद्धा आता असे सांगू लागलेले आहेत की मतदान हे सुद्धा आता अनिवार्य झालं पाहिजे आणि जर लोकांनी मतदान नाही केलं तर त्यांना मिळणाऱ्या सवलती असतील किंवा विविध योजनेचा लाभ असेल त्याच्यावर कुठेतरी प्रतिबंध आणले पाहिजेत, कारण ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. अहो, ग्रामपंचायतचं मतदान 90%, 94%, 95% असं होतं. मग देशाचं सरकार घडवणारं हे जे मतदान आहे ते जर 50 आणि 55% होत असेल तर मग आपण या प्रवाहामध्ये किंवा या सरकारच्या आधिपत्याखाली किंवा यांना जाब विचारण्यासाठी आपण कुठल्या तोंडाने जाणार आहोत? म्हणून मतदान हे कुणाला करायचे हा सर्वस्वी अधिकार मतदारांचा आहे. मात्र मतदान हे नक्कीच केलं पाहिजे, कारण वेगवेगळ्या शासनांच्या ज्या योजना आहेत त्याचा आपण लाभ घेतो, वाढी घेतो, आपण कुठल्या जे काही तक्रारी करतो, महागाई झाली, अमुक झालं, तमुक झालं, आणि मग जे मतदान करणार नाहीत त्यांनी काय करायचं? आणि म्हणून जर तुम्हाला सरकारकडून तुमचे अधिकार, तुमचे हक्क हे जर मिळवायचे असतील तर आपले काय आहेत कर्तव्य याचीही जाण असली पाहिजे. आणि म्हणून मतदान करणं हा तुमचं कर्तव्य आहे, हक्क आहे, अधिकार आहे. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि मतदान करायचं. मतदान करताना कुणाला करायचंय, कुठल्या विचारधारेला करायचंय, नोटाला करायचंय की कुण्या उमेदवाराला करायचंय, हे सर्वस्वी आपण ठरवायचं आणि मतदान करायचं. अन्यथा जर अशाच प्रकारे मतदानाची टक्केवारी कमी होऊ लागली तर नक्कीच याच्यावर अनिवार्यता ही गोष्ट लागू होणार म्हणजे होणार आणि ती व्हायलाच पाहिजे, असे अनेक वैचारिक लोकांचे सुद्धा मत आहे. आणि म्हणून खरं तर हे 45% लोकच खरं आणि आपल्याला पाहिजे ते सरकार निवडू शकतात. त्याचं कारण हे असं आहे, कारण हे 55% जे मतदार आहेत हे कुठल्या ना कुठल्या पक्षाचे आहेत, हे याच्या अगोदरच तुम्हाला सांगितलं. हे निष्प्रह लोक आहेत, कुठल्याही पक्षाशी निगडीत नाहीत आणि म्हणून जे कुठल्याही पक्षाशी निगडीत नाहीत त्या लोकांनी जर मतदान केलं तरी तुम्हाला पाहिजे ते पाहिजे तसं सरकार यायला वेळ लागणार नाही. मात्र मतदानाचा दिवस हा सुट्टी एन्जॉय करण्यासाठी आहे एवढं डोक्यात न ठेवता मतदानाचा हक्क हा आपण बजावलाच पाहिजे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा श्रीमंत असो किंवा गरीब असो सर्वांना सारखाच अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं मतदान करा आणि आपलं सरकार, आपलं म्हणण्यापेक्षा आपल्या स्वप्नातील सरकार किंवा आपल्याला अभिप्रेत असलेलं सरकार निवडून आणायला तुम्हाला कसल्याही प्रकारचं बंधन नाही. मतदान कुणाला करावं हा सर्वस्वी अधिकार आहे, मात्र मतदान करा आणि लोकशाहीचा हा जो जागर आहे, लोकशाहीचा हा सर्वात मोठा जो उत्सव आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हायला विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार. केज शहरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव दालन हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, केज. वेगवेगळ्या डिझाईनचे अतिशय आकर्षक दागिने या ठिकाणी मिळतात. एक वेळ अवश्य भेट द्या आणि सोने चांदीचे दागिने तर घ्याच, परंतु जिंका 1 लाखाची दुचाकी गाडी.